पत्रकार बंधूंच मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि आणि स्वागत अभिनंदन <coughs> करतो आपल्याला सर्वांना माहिती आहे की सोळा मार्च रोजी ताराशिव येथे जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं या ठिकाणी पत्रकार परिषद घेतली होती आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये माजी सभापती सौ मुळेंचे चिरंजीव पिंटू मुळे हा भाजपचा संबंधित कार्यकर्ता आहे म्हणून त्यावेळेस मी त्या ठिकाणी उल्लेख केला होता त्याला प्रतिउत्तर म्हणून या ठिकाणी माजी नगराध्यक्ष रोस्कर यांनी धीरज पाटील हे पराभवाच्या कारणाने वैफल्यग्रस्त आहेत आणि बिनकामाची बडबड त्या ठिकाणी ते करत आहेत असे नमूद केले कोणी एखादा आमदार साहेबाच्या खुर्चीला खुर्ची लावून जर बसत असेल आणि फोटो काढत असेल तर तो, तो भाजपचा कार्यकर्ता असू शकत नाही असं त्यांनी स्पष्टीकरण दिलं मला या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं सांगा असं ड्रग्स ड्र, रॅकेट ड्र, मध्ये दोन तीन दिवसापूर्वी चार्जशीट दाखल झाली आणि गोपनीय नावा समोर आली त्यामध्ये प्रामुख्याने माझी नगराध्यक्षांचे पती माझी नगरसेवक विनोद पिटूगंगणे माजी नगराध्यक्ष प्रभारी नगराध्यक्ष बापू कणे पंचायत समितीचे उपसभापती शरद जमदाड़े शरद जमदाडे आणि नळरुपचे ठाकूर म्हणून कोणत्या आहेत असे अनेक नाव मुख्य आरोपी म्हणून पुढे आलेली आहेत का आलेली आहेत ज्या पोलीस यंत्रणाने चौकशी अंतिम सीडीआर तपासले असतील कॉल रेकॉर्डिंग तपासले असतील त्यांचे बँक खाते तपासले असतील नक्कीच या ठिकाणी गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये माझा पराभव झालेला असेल पण मी स्वाभिमानानं लढलो त्या ठिकाणी आणि सर्वसामान्य जनतेनं निष्ठेनं मला शहाण्णव हजार मतं या ठिकाणी मला ले ले। मला दिलेली आहे कुठलाही पैसा खर्च न करता मिळालेली जी मते आहेत की स्वाभिमानाच्या निष्ठेची मतं आणि प्रामाणिकतेची मतं मिळालेली आहे त्यामुळे वैफल्यग्रस्त राहण्याचं कारण नाही मी पहिल्यांदाच लढलो या ठिकाणी परंतु आत्मविश्वासानं आणि निष्ठेनं आम्ही या ठिकाणी लढलेलो आज ते आरोप करत असताना आम्ही शहानिशा करून या ठिकाणी आज पत्रकार परिषद आहोत की ही जी काही मंडळी आहेत ही भाजपच्या संबंधित आहेत का नाही आज तू पत्रकार परिषद मी घेतली आहे तुम्ही पत्रकारांना विचारू इच्छितो की ही मंडळी कोणाच्या संबंधित आहेत कोणत्या पक्षाच्या संबंधित आहेत कोणत्या राजकीय पुढाऱ्याच्या संबंधित आहेत हे आपण सर्व जाणता गेल्या तीन चार वर्षापासून हा काळा धंदा सगळ्यांना माहिती आहे आमदारांना सुद्धा माहिती आहे ज्यावेळेस हे राष्ट्रवादीमध्ये होते राणा जगजितसिंह पाटील आणि त्यानंतर बीजेपी मध्ये आले हे सर्वजण त्यांच्या मागे आलेले आहेत त्यांची सर्व शहरातील आणि ग्रामीण भागातील सूत्र ही लोक या ठिकाणी सांभाळत आलेली आहे आज आमचं दुर्दैव म्हणा कि या ठिकाणी तुळजापूर सारख्या ठिकाणी एक नागरिक म्हणून आज आम्ही सर्वजण या ठिकाणी बोलतोय की कित्येक घर ह्या ड्रग्ज प्रकरणामुळे उद्ध्वस्त झालेले आहेत एक उंबरटा ओलांडला की दुसऱ्या उंबरट्यावर ड्रग्ज घेणारा माणूस किंवा ड्रग्स घेणारा व्यक्ती आढळून येत आहे आतापर्यंत जवळजवळ दोनशे अडीचशे लोकांना नोटिसा दिल्याचे पोलीस सूत्रांकडनं कळलेलं आहे की त्याची चौकशी होत आहे परंतु या चौकशी दरम्यान मला वाटतंय की ज्याचं ट्रान्झॅक्शन झालंय म्हणून त्याला या ठिकाणी त्यांची नावं घ्यावी आज भाजपची एवढी मंडळी पकडली म्हणून राष्ट्रवादीची पकडावी शिवसेनेची पकडावी काँग्रेसची पकडावी असं नाही आहे आज आपला हात बरबटलाय म्हणून सगळ्याचा हात बरबडायला लावायचं काम या ठिकाणी ही मंडळी करत आहे चौकशी जरूर करावी त्याच्यामध्ये पक्षपात न करता सगळ्यांवर कारवाई करावी जे दोषी आहेत त्यांच्या परंतु सुडबुद्धीनं राजकीय दृष्टीनं या ठिकाणी कुठली कारवाई होता कामा नाही पोलीस यंत्रणा त्यांचं काम चांगल्या पद्धतीनं करत आलेली आहे मी या ठिकाणी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून डीवाय एस तसे पी तसेच पी एस आय ठाकूर साहेब आणि एल सी बीची यंत्रणा असेल त्यांचं मनापासून अभिनंदन करतो की कुणाच्याही दबावाला बळी न पडता या ठिकाणी त्यांनी हे काम केलेलं आहे आज राणा जगदीतसिंह पाटील म्हणतात की माझ्या सांगण्यावरून कारवाई झाली ह्या लोकांचे हात खोलवर गेल्यानंतर त्यांना कळालं की आपल्या संबंधित लोकांची हात बरबटलेले आहेत त्यामुळं तर आपलं नाव आपली प्रतिष्ठापणाला जाईल म्हणून आपण स्वतः उडी घेतलेली बरी म्हणून त्यांनी मी चौकशी करायला लावली हे सांगितलं गेलं मला वाटतंय की या सगळ्या आरोपींना जे मुख्य आरोपी आहेत ज्या हे त्यांना मकोका लावावा याची आमची एक मागणी आहे आज ह्या आमदारांनी सुद्धा या ठिकाणी आमचं म्हणणं ऐकलं पाहिजे की याच्या ठिकाणी सुद्धा पत्रकार परिषद घेऊन घे ह्या आरोपींना मकोका लावावा आज प्रत्येक संसार या तुळजापूरमध्ये उद्ध्वस्त झालेली आहे मी जवळजवळ सात आठ लोकांची नावं घेऊ शकतो परंतु मला या ठिकाणी कुणाचं नाव कारण की ती दुर्दैवी घटना आहे आज बरेच जण म्हणणार आहेत की आम्ही सरेंडर करणार आहोत दोन दिवसात आम्ही सरेंडर करू हे सोच चुए खाके बिल्ली चले हाज को म्हणजे मला मा, म्हणायचं आहे की आता मला पवित्र करा अशी काही भूमिका घेऊन लोक या ठिकाणी सरेंडर करणार आहे मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे गेली दहा पंधरा वर्षापासून नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी प्रणित आणि भाजप प्रणित लोकांची सत्ता आहे यात्रा अनुदान घोटाळा असेल तसेच घरकुल घोटाळा आहे सुनील प्लाझा आहे आपण गेली त्या नगरपालिकेचा कारभार दहा पंधरा वर्षापासून बघत आलेला अनेक जणांना शिक्षा झालेली आहे त्याच्यामध्ये अनेक जण जामिनावर आहेत अजून सध्या सुद्धा आज पूर्ण या तुळजापूरचं राजकारण मंदिराभोवती करत आहे या मंदिरामध्ये किपिंग कुणाकडे आहे सिक्युरिटी गार्डचं टेंडर कुणाकडे आहे पार्किंगचं टेंडर कुणाकडं आहे साड्यांचं टेंडर सा कुणाकडं आहे नारळाचं टेंडर कुणाकडे आहे चिंतामणीचं टेंडर कुणाकडे आहे हे सर्वजण आपण जाणता मग एवढी सगळी कमाई असताना या ड्रग्ज मधून कमाई करून राजकारण करण्याची काय गरज पडली आहे का लोकांची उद्ध्वस्त घर उद्ध्वस्त करताय तुम्ही आज मग अशीच म्हटल्याप्रमाणे भाताची परीक्षा कशी होती एका शीतावर होती असते पूर्ण भात कि आपण शिजला का नाही बघत नाही परंतु आज या तुमच्या आमची गरज एका चांगलं तुळजापूर होणं गरजेचं आहे तुळजापूरचं नाव खूप मोठ्या प्रमाणामध्ये जसं मसाजोगचं नाव झालं संतोष देशमुखांची हत्या झाली तसं तुळजापूरचं नाव ड्रग्ज प्रकरणामध्ये आलेलं आहे एक तुमच्या आमच्याकरता शोकांतिक आहे या प्रत्येक नागरिकांनी विचार केला पाहिजे की नाव कशामुळे येत आहे कुणामुळे येत आहे कुणाचा राजकीय वरद असतं याला हे सुद्धा शोधणं गरजेचं आहे गेल्या दहा पंधरा वर्षापासून मी म्हणालो की हे राजकारण करत आलेले आहेत आणि त्याला पाठबळ कोण देत आहे मला वाटतंय या अनुषंगानं या सिक्युरिटी गार्ड असेल हाऊसकीपिंग असेल त्याप्रमाणे त्या ठिकाणी व्ही आय पी पास घोटाळा दोन दोनशे पास या ठिकाणी परत फिरून वर येत आहेत कुणामार्फत येत आहेत आणि परत तेच पास व्ही आय पी म्हणून लोकांना दिलं गेलं त्याच्यावर कोण विचार करणार आहे की नाही म्हणून आम्ही एक नागरिक म्हणून सर्वसामान्यांचा आवाज आम्ही उठवण्याचं काम करत आहोत लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आपल्याकडे बघितलं जातं आपण या पत्रकारितेचा तिसरा डोळा उघडणं गरजेचं आहे त्यानंतरच या ठिकाणी या संपूर्ण प्रकारांना तीर्थक्षेत्र आहे म्हणून ओळखलं जाऊ नये हे धार्मिक तीर्थक्षेत्र आहे आई तुळजाभवानीच वास्तव या ठिकाणी झालेलं आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी या ठिकाणी आशीर्वाद घेतलेली आई तुळजाभवानी आहे आज या सर्व प्रकारच्या या ड्रग्ज प्रकरणामुळं आज जी जे जी हानी झालेली आहे याची नैतिकता स्वीकारून या ठिकाणी राणा जगदीश सिंह पाटलांनी या ठिकाणी आमदारकीचा राजीनामा द्यावा ही मागणी आम्ही या ठिकाणी करणार या पाच वर्षाचा आलेख जर बघितला तर हीच मंडळी त्यांच्या बरोबर आहे आज तुळजापूरचं विकास मागील काळामध्ये स्वर्गीय विलासरावजी देशमुखांनी पण केलेला आहे त्याची कामं अर्धवट आहेत आज नगरपालिकेची कामं अर्धवट त्या प्राधिकरणाची तशीच ठेवलेली आहे तशीच बिलं उचलली गेलेली आहे एकशे आठ एकशे चोवीस भक्त निवास काय अवस्था झाली आहे तुम्ही बघा हा सर्व फर्निचर या ठिकाणी अस्ताव्यस्त आहे चोरीला गेलंय सगळ्या काचा फुटलेल्या आहेत म्हणून या ठिकाणी या सर्व प्रकरणाची जबाबदारी घेऊन या ठिकाणी राणा जगजतसिंह पाटील यांनी स्वतः आपल्या नैतिकता स्वीकारून आपल्या पदाचा राजीनामा द्यावा ही मागणी आम्ही या ठिकाणी करत आहोत धन्यवाद